मी गोव्याचं वाटोळं होऊ देणार नाही, असा सज्जड इशारा मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी उद्योजकांना दिलाय. पणजीतील मॅकेनिस पॅलेसमध्ये 5 मे रोजी झालेल्या जागतिक पर्यावरण दिन कार्यक्रमात ते बोलत होते. नेमकं मुख्यमंत्र्यांनी असं का म्हटलंय, चला बघूया. शुद्ध हवा, सुंदर आणि स्वच्छ समुद्रकिनारे तसंच हिरव्यागार निसर्गाने नटलेल्या गोव्यात शीण घालवण्यासाठी पर्यटक मोठ्या प्रमाणात येत असतात. ही हिरवळ आणि स्वच्छता टिकवून ठेवण्याची जबाबदारी केवळ सरकारची नाही, त्यासाठी सर्वांनी एकजुटीने प्रयत्न करणं गरजेचं आहे. यावरच भर देताना मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी गोव्यातील उद्योजकांना सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प बंधनकारक असल्याचं स्पष्ट केलंय. हे सांगतानाच त्यांनी याबाबतीत मी गोव्याचं वाटोळं होऊ देणार नाही असा इशारा दिलाय. जर हा प्रकल्प नसेल तर ती कंपनी बंद केली जाईल, असाही इशारा त्यांनी दिलाय. तुम्ही ऐकलं ना, ज्या कंपन्यांमध्ये ETP अर्थात एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट नसेल, म्हणजेच औद्योगिक सांडपाणी प्रक्रिया यंत्रणा नसेल, तर त्या कंपन्यांना टाळे ठोकले जाणार आहेत. तसंच या कंपन्यांनी टँकरद्वारे सांडपाणी आणून STP म्हणजेच घरगुती सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पात सोडल्यास त्यांच्यावर देखील कारवाई केली जाईल, असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय.
आमकां आमचो सैम राखपाक जाय. गोंय हें सातत्यान लोक कित्याक गोंयांत येता? गोंयचो सैम पळोवपा खातीर येता, गोंयचो एनवायरोमेंट पळोवपा खातीर येता, गोंयच्या सन सँड सी जेका आमी म्हणटा आनी ताका फुडें एड करून जेन्ना आमी स्पिरिच्युअलिटी जेन्ना एड करता, हें सगळें जर आमी राखून दवरलें जाल्यारूच आमचो डे बाय डे ट्युरिस्ट वाडटलो, ना जाल्यार ट्युरिस्ट वाडचो ना. आनी तो वाडपाक जाय आसत जाल्यार गोंयच्या सैमाची काळजी ही गोंयकारांनीच घेवची पडटली. जर ETP plant तुमचो चल्लो ना जाल्यार कंपनी बंद करची पडटली. उदक तुमकां हाडून STPन घालपाक आमी दिवचे ना. You want to treat your water at your ETP only. ते दीस बंद जाले की तुमचें उदक हाडून तुमी टोका वयल्या STPन जे सोडटाले आनी आमचो वयल्यान STP पिड्ड्यार करतालो. हांव मुद्दामून एक कित्याक सांगता, सांतिनेजचो नालो सगळ्या जाणांनी पळयला, बट ताज्या खातीर मोडलेले 27 कोटी रुपया आजुनूय बी सांतिनेजच्या नाल्यात आपली वेस्ट सोडपाक खूब सोंपें आसता, बट ते 27 कोटी रुपया मोडून तो एफिशियंटली आमी आतां चलयता. तो मुद्दामून वचून पळोवचो आनी ते सगळें क्लीन करून परत एकदां मांडवीन सोडटा. त्या खातीर त्या उदकान सोडपाक आपल्या इंडस्ट्रींतलें उदीक हाडून त्या STPन सोडपाक दिवचें ना. हांवें इन्स्पेक्ट केल्या उपरांत बऱ्याच जाणांनी आपल्यो टँकरी बंद केल्या आनी हाज्या फुडें थंयसर टँकर येयल्ली म्हाका चलची ना. STPची टँकर येयल्यार जाता, बट ETPची चलची ना. इंडस्ट्रींतल्यो टँकरी हाडून थंय खाली करूंक दिवचे ना. You want to treat your water at your ETP only. आनी जर ते चलना आसत जाल्यार इंडस्ट्री बंद दवरप. आमी गोंय तुमकां अशा पद्दतीन पेड्ड्यार करून दिवचे ना. हांगासर चलची industry, but not at the cost of our environment damage. चलोवंक दिवचे ना.